Swabhimani T V news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षकांच्या उपस्थितीत झाली धुळ्यात शांतता समितीची बैठक. आगामी काळात होऊ घातलेल्या गणेशोत्सव, पोळा, ईद ए मिलाद आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात हिंदू मुस्लिम बांधवांच्या शांतता समितीची बैठक पार पडली. दरम्यान नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराडे या बैठकीच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी आय जी साहेबांनी सर्व सण उत्सव शांततेत आणि सलोख्याने साजरे करण्याचे आवाहन केले. दरम्यान सोशल मीडियाचा वापर करताना कोणत्याही आक्षेपार्ह पोस्ट किंवा अफवा पसरू नये अशा महत्त्वपूर्ण सूचना देखील त्यांनी बैठकीत दिल्या. दरम्यान शांतता समितीच्या बैठकीसाठी धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत ढिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक व पोलीस अधिकारी उपस्थित होते.
येणारे आगामी सण गणेशोत्सव, पोळा, ईद ए मिलाद, त्यानंतरच्या निवडणुका या अनुषंगाने सर्व शांतताप्रिय अशा शांतता समितीच्या लोकांना, गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना आज एकत्र बोलवलं होतं. त्यांची बैठक घेतली. त्यांनी या येणाऱ्या सणाच्या अनुषंगाने काही सूचना दिल्या. त्या सूचनाच्या अनुषंगाने आम्ही नोंद घेतली आहे आणि संबंधित विभागांना त्याबाबत आम्ही कारवाई करण्याबाबत सांगत आहोत. सर्व नागरिकांनी, सदस्यांनी आम्ही हे सण उत्साहात आणि आनंदात आणि शांततेत पार पडू, कुठलाही गालबोट लागणार नाही असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे. आम्ही आमच्या वतीने सुद्धा सर्व तयारी केली आहे आणि मला खात्री आहे की सर्व नागरिकांच्या सहकार्यानं आणि आम्ही जी तयारी केली आहे त्या अनुषंगाने येणारे सर्व सण उत्सव आपल्या मीडियाच्या सहकार्यानं शांततेत पार पडतील. सर, बाबतीत मी मुस्लिम बांधवांचं अभिनंदन माझ्या वक्तव्यामध्ये मी केलं आहे की त्यांनी व्हॉलंटरीली दोन दिवस ईद पुढे ढकलून गणेशोत्सवानंतर दोन दिवसांनी करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो.